Hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता वाजलेत पावणे बारा आणि आम्ही निघालेलो आहोत रिधेशच्या मामाकडे जायला, म्हणजे माझ्या भावाकडे करी रोडला. आम्हाला सकाळी निघायचं होतं, पण रिधेशचं ना थोडंसं पोटात गडबड होती ना, त्याच्यामुळे. आणि सगळं नाश्ता वगैरे सगळं घरातली कामं आवरे आवरेपर्यंत लेट झाला. आणि रिधेशला ना डोसा काढून दिला होता, तर डोसा त्याने खाल्ला आणि थोडंसं जरा रायटिंगचं काम दिलेलं बाकीचं घरातलं मी आवरेपर्यंत, तर ते पण त्याने केलं. तर आता आम्ही चाललेलो आहोत स्टेशनला रिक्षासाठी. तर चला, हे बघा रिधेश. रिधेश होय, कुठे चालला? बाय. हां, रिधेश एकदम खुश आहे, त्याला समजलेलं आहे या रस्त्याने आलो आहे ना मी स्टेशनच्या, तर त्याला माहिती आहे की आता कुठेतरी दुसरीकडे चालली आहेत, म्हणजे स्कूलला वगैरे नाही जात आहेत, कुठेतरी नेत आहे, म्हणून तो थोडासा एक्सायटेड आहे. तर चला, ऊन खूप लागतं आहे. रिधेश कुठे चालला? रे भूर, बाय बाय.
बाय कर. टोपी काढून ठेव तिथे.
काय
टोपी काढून ठेव बाय.
राहू दे, कॅप कॅप दे आता, नको ना, ऊन नाही ना, ऊन लावल्यावर. हाय रिधेश, चला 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 चला. तर आता भायखळ्याला आम्ही उतरलो. खूप वेळ लागला ट्रेनमध्ये, कंटाळा येतो ट्रेनमध्ये आता रिधेशला आणि मला ना सवय नाही आहे जास्त ट्रॅव्हलिंगची ना, त्याच्यामुळे.
आम्ही हात धुवायचे.
तर आता करी रोडला जायचं आहे ना, त्याच्यामुळे आम्ही भायखळ्यावरून रिटर्न मारतोय. तर ट्रेनला अजून यायला पाच मिनटं आहेत, अजून आलेली नाही आहे. स्लो ट्रेन पकडणार आहोत. कल्याण लागलेली आहे आता. रिधेश पण कंटाळत होता. रिधेश नुसताच फक्त बोलतो झुक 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 गाडीने जायचं, पण काय नाही, तो पण कंटाळतो. इथे मस्त फोटो लावलेला आहे श्री स्वामी समर्थांचा, दत्तगुरू. वरती बघ रिधेश. तर फायनली आम्ही पोचलेलो आहोत आणि आता रिधेश बसला आहे मम्मीच्या मांडीवरती. एक मिनटं, रिधेश बघा टी व्ही बघतोय, कार्टून चालू आहे. स्वीटू स्वीटू जरा खाण्यामध्ये मग्न झाली आहे.
स्वीटू इकडे बघ.
ती भावनगरीच्या गाठ्या घेतल्यात ना, तर त्या खाते ती. त्याच्यात भर.
बाबूला बाबू.
बापरे,
हे बघ, हिने काय केलं? करू दे, करू दे.
सगळं सांडवलं.
ए बाबे, सीडी.
ते दोन आपल्याकडे न घे. भाकरी रिदेशला दे.
काय बनवलंय जेवण?
ये बरं होते ये.
तर मस्त एकदम व्हेज जेवण आहे.
पावटे आहेत वाटतं ना?
डाळ, पावट्याची भाजी, वालाची उसळ, भेंडीची भाजी आणि ह्याची भाकरी ना, ज्वारीची.
वालाची डाळ भात आणि भेंडीची भाजी.
ज्वारी भाजरी.
लसूणचं लोणचं देऊ.
रिधेश, रिधेश ये इकडे,
हा होता हिकअप.
ये बाबू, जेवण जेवण माप माप.
चल पटकन, जेवायचंय आपल्याला.
हे घे, हे घे. जा.
हे चिटू धर.
बस इथे पप्पांच्या बाजूला बस, नाही तर जाऊन चल
हे घे. इथे बस बाबू.
तू इथे बाबू, इथे तू इथे.
जातो इकडे बस, जा इकडे.
माम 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 माम.
तो खाणार हा मम्मी, त्याला काय भरवायची गरज नाही.
हा हा बस, खाली बस, खाली बस.
ते भात कोलतो डाळी.
हात नाही ना मारणार?
बस
नाही.
बस खा जेव.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे, थांब. जेव जेव
खा जेव, तुझ्या आवडीची भाजी आहे बाबू भेंडीची.
जेव. त्याला नको चिकन घालू बाबूला.
त्याला त्याला भेंडी आवडते.
चिकन भेंडी चिकन नको, चिकन
चालेल. अरे त्याच्या
चिकन
तुम्ही खावा.
पोटामध्ये गडबड आहे ना जरा त्याच्या.
घालू ना त्याला. दीदी.
तर आता आम्ही निघालो आणि पण निघालो म्हणजे आता आम्ही चाललो आहोत वरती गच्चीवरती. हे बघा रिधेश, रिधेश आता दुसऱ्यांदा चाललाय. कुठे गेला? हो तू पहिल्यांदाच आली? हा. तर आता आम्ही आलेलो आहोत इकडे वरती यांच्या गच्चीवरती.
शी बघ
आणि हा जो समोर रस्ता आहे ना,
घाण सगळे करून ठेवलं. काय आहे संडेला?
तर हा जो रस्ता आहे ना इथून लालबागच्या राजाचं विसर्जन होतं, तो हा रस्ता आहे. म्हणजे इथे पूर्ण गर्दी असते त्या दिवसामध्ये.
परत नाही तू आ.
चला
जाऊया
थांबा इकडे आपण.
हो काय. <laughs> तर इथे फोटोशूट चालू आहे. ते आता जरा थोडंसं आम्ही फोटोशूट वगैरे केलं आणि आता आम्ही थोडं जायची तयारी करतोय. म्हणजे आम्ही ठरवत होतो कुठे जायचं आहे, तर आता आम्ही चाललेलो आहोत चौपाटीला ना, चौपाटीला चाललोय.
हम्म.
बघू गर्दी तर असेल, पण म्हटलं जाऊया थोडं, कारण विदेश पण गेला नाही ना कुठे. हा काय, हा तर चला चला बाबू, चल बाबू ये खाली जाऊया ना आपण.
ते उभी राहा.
चला हॅलो, हा हो चला चला. खाली नीट धू, नीट हँड वॉश कर. हा बंद कर नळ.
हा आंबा आहे, आंब्याचं झाड.
हे आंब्याचं आहे
होय होय. आंबा हा फणस.
आणि हे कडुलिंब आहे ना?
एक मिनिट हा. हे फणसाचं फणसासारखं आहे.
नाही फणस नाही,
हे आंबा नाही,
आंबा नाही आहे, हे आंब्याचं आहे.
हे आंब्याचं. हे कसं आहे झाड फणसा टाईप आहे.
ते दुसरं आहे, फण फणसाचं नाही. काय
फणसाच्या टाईप फणसासारखं आहे पानं.
काय माहिती.
तर लांबच दिसत आहे पानं.
आणि हे फुलाचं आहे ना कुठलं तरी.
खोड दिस हे आहे गुलाबाचं आहे.
हां
हे गुलाबाचं वरती गच्चीवर काढलं नाही.
हो काढलं, फोटो काढले.
या टॉवरचा फोटो याने काढला.
तर आता आम्ही चाललेलो आहोत लोअर परेल स्टेशनला.
चला. हा, तर आता आम्ही चाललेलो आहोत चौपाटीला आणि आता
घर गिरगाव चौक ते बोल.
ह्याला पण घे आतमध्ये.
गिरगाव चौपाटीला आणि ग्रँट, काय बोललीस मम्मी?
Grand road station.
Grant road वरून आम्ही टॅक्सी केलेली आहे. रिदेश.
जास्ती बाहेर निघत नाही ना.
ह्याला तरी कुठे जायला लागत. दीदी पण माझी तिथल्या तिथे तिथल्या तिथे आपली त्याला फिरवते.
गणपती आणि I D वाल्यांना कंपल्सरी यावं लागतं का माहिती.
तर आता आम्ही आलेलो आहोत इकडे चौपाटीला आणि गर्दी
तो कलर दिसतोय कलर.
गर्दी नॉर्मल आहे म्हणजे.
हा कलर
वाळू कमी झाली वाटतं.
हा
वाळू कमी झाली.
नाही इकडे.
ते एकदम आतमध्ये
हे रिदेश, हे रिदेश
हा
नरीमन पॉईंट
हा तिथे तिकडे
कुठे?
तिकडे नरीमन पॉईंट त्या साईड असं गोल फिरून नरीमन पॉईंट आला तिकडे.
हा,
काढायचे ना त्याच्यात.
शी किती घाण करतोय हा. जाऊ दे कर.
त्याची पॅन्ट काढायची ना, आतमध्ये आहे ना हाफची.
हो
वाईट लाव थोडा अर्ध ठेव.
एक्स्ट्रा आणले का?
दीदीचा फोटो काढ.
होय.
हे डबे खोला आता खायला.
री तर समुद्र थोडासा शांत आहे. रिदेश उडव,
ये.
अजून थोडी संध्याकाळ झाली.
ये रन, ये ये ये.
हा, आता काढ, आता काढ. स्लो मो काढ ना त्याचा.
कसा
कसा काढतो स्लो मो?
पण तो आला तर पाहिजे.
तो येणार, तू काढ.
नाही येत आहे तो.
ये दे.
ते सेल्फी पॉइंट आहे तिकडे
रिदेश ये ना इकडे,
काचे.
जा तिकडे बसायला, बसून खा जा, जा पटकन जा.
त्याला बसव तिकडे पण.
हे घे पॉपकॉर्न.
गोल काढू जरा
होय होय, हे धर रे.
काय देतो तुला
अरे सेम आहे.
काय नाही होत.
हातात घ्या नाही ते.
अरे बाबू पाणी माती.
खात नाही ना.
तर आम्ही ना चना मसाला घेतलाय आणि ना मस्त लागतोय एकदम असं चटपट.
हे तर शिटूचा फोटो काढ ग.
रिदेश शेंगा खाण्यामध्ये व्यस्त आहे. पिटू
तू देते घेते,
वाळूमध्ये खेळण्यात मग मग गुंग झाली आहे.
तुला मजा वाटते बघ.
हम्म रिदेश,
उद्या कुठे आहे?
रिदेश
उद्या इकडे बघ.
होय.
जरे.
आता आम्ही फायनली निघ निघतोय इकडून आणि रिधेश पूर्ण, रिधेशचा अवतार बघा, पूर्ण पूर्ण रंगला आहे रिधेश. चला आता, तर चला, पावणे सहा वाजले आणि आम्ही अर्धा तास थांबलो इथे. चला, फिनिश झालाय.
अरे अर्धा तास, अर्धा तास काय, बराच वेळ झाला पाहिजे.
हां, जास्त झाला, अर्ध्या तासाच्या वर झाला.
एक एक तास झाला, एक तास जवळजवळ.
नाही हो.
पाऊण तास तर झालाच झाला.
हम्म. रिधेश, माती उडवायची नाही, वरून टाक पाय. हा, वरून पाय टाक. हा, चल, बाय बाय बोल, बाय बाय.
बाय.
हा, बाय. तर आम्ही घरी आलो. आम्हाला ना कर्जत गाडी मिळाली फास्ट, तर ती पकडली. गर्दी होती ट्रेनमध्ये भरपूर. अं, घरी आलो आणि आता मी अं, पिठलं बनवलं, पिठलं आणि अं, भाकरी केली आहे आणि आताच रिधेशला दिलेलं आहे. म्हणजे आता मी शूट करते का माझ्या लक्षात आलं की मी व्हिडिओ एंडच नाही केला. तर आता हा व्लॉग इथेच एंड करते आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आता मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and thank you for watching. चला.